तुळ रास. तुळ राशीसाठी हा सप्ताह एकदम अनुकूल असा जाणार आहे. तुम्ही कोणतेही कार्य कराल तर ते कार्य अगदी तुमचं कर्तव्य समजून कराल आणि त्यामुळे त्यामध्ये नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होईल. सोबतच तुमचा थोडासा सध्या अहंकार मागे ठेवण्याची गरज आहे किंवा थोडासा अहंकार मागे ठेवण्याचा तुम्ही प्रयत्न करा. कोणत्याही गोष्टीवर लगेच क्रोधित होऊ नका किंवा कौतुक झाले तर अहंकार बाळगू नका, कारण तुम्ही तुमच्या जवळच्या व्यक्तींची किंवा प्रियजनांची मने दुखवण्याची संभावना दिसत आहे. त्यामुळे इथे थोडेसे सांभाळून. सोबतच घरातील इतर मंडळींचेही मत ऐका आणि त्यांच्या मताला पण प्राधान्य देत चला. यामुळे तुम्ही जे कोणतेही निर्णय घेण्याचा प्रयत्न कराल तर ते निर्णयामध्ये तुम्हाला चांगलेच लाभ मिळतील आणि तुम्हाला तुमच्या कार्यामध्ये ह्या निर्णयाचा किंवा ह्या मताचा फायदाच होण्याची शक्यता दिसत आहे. समाजामध्ये असलेलं तुमच्या मानसन्मानामध्ये वाढ होईल. सोबतच तुमचं स्तर प्रतिष्ठा वाढण्याची दाट शक्यता आहे. तरी इथेही थोडंसं कृतज्ञ राहण्याचा प्रयत्न करा. तुम्ही पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणामध्ये प्रसिद्ध व्हाल. तुम्ही कोणी कलाकार क्षेत्रामध्ये असाल तर तिथेही तुमच्या प्रतिष्ठेमध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन संधी चालून येतील, तुम्हाला नवीन काहीतरी करायला मिळेल, तरी त्याचा प्रत्येकाने लाभ घेण्याचा प्रयत्न करा. अचानकच प्रियजनांच्या भेटीगाठी होतील आणि त्यामुळे तुम्हाला खूप आनंद वाटेल, खूप प्रसन्न वाटेल आणि तुमच्या जुन्या आठवणींना उजाळा मिळेल. भरपूर त्यांच्यासोबत तुम्ही वेळ व्यतीत केल्यामुळे तुम्हालाही एक खूप चांगल्या प्रकारची ऊर्जा तुमच्यामध्ये संचारल्याची तुम्हाला भावना, तुम्हाला अनुभव मिळेल. सोबतच एखाद्या नवीन ठिकाणी भेट द्याल किंवा एखाद्या नवीन ठिकाणी प्रवासाला जाल आणि काही नवीन अनुभव तुमच्या वाट्याला येतील, नवीन माणसांच्या ओळख्या होतील. इथेही तुम्ही या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. तुमच्या संतानाकडून तुम्हाला अभिमानाची भावना किंवा त्यांचे कौतुक किंवा त्यांची प्रगती झाल्याचे तुम्हाला वार्ता समजेल किंवा बातमी कळेल आणि त्यामुळे त्यांच्याबद्दलचं तुमच्या अभिमानामध्ये पहिल्यापेक्षाही जास्त प्रमाणात वाढ होईल. त्यांच्या करिअरबद्दलची, शिक्षणाबद्दलची तुम्हाला आता जास्त काळजी करण्याची गरज नाही, कारण त्यांचं जे काही एक प्रगतीचं जे एक त्यांचं स्किल आहे किंवा प्रगतीच्या ज्या मार्गावर ते जात आहेत ते पाहून तुम्हाला एक प्रकारे मनाला शांती मिळेल. तुमचे जे काही प्रयत्न होते त्याला फळ मिळाल्याचे तुम्हाला दिसून येईल. तरी इथेही तुम्ही लाभ घ्या या सगळ्या गोष्टींचा. तुमच्या घरामध्ये तुमचं भरभरून कौतुक होईल. तुमच्या कार्यामुळे, कर्तृत्वामुळे, तुमच्या स्वभावामुळे म्हणा, तुमचं तुमच्या घरामध्ये सगळ्या मंडळींकडून कौतुक होण्याची शक्यता आहे. तर इथे तुम्ही फक्त या गोष्टीचा किंवा या क्षणाचा पुरेपूर आनंद घ्यायलाच हवा. सोबतच तुमच्या जोडीदारासाठी एखादं नवीन आश्चर्याचा धक्का बसेल त्यांना, असे तुम्ही काहीतरी कराल त्यांच्यासाठी आणि त्यांनाही हे सर्व केल्यामुळे तुमच्याबद्दलचं प्रेमामध्ये वाढ होईल, विश्वासामध्ये वाढ होईल. तरी तुमच्या जोडीदारासोबतचे तुमचे नाते पहिल्यापेक्षाही जास्त दृढ होईल आणि अजून तुम्ही एकमेकांना भरपूर चांगल्या प्रकारे ओळखायला लागाल. तुमचे वैवाहिक जीवन या सगळ्या गोष्टींमुळे खूप सुखी असणार आहे. सोबतच नातेवाईक मंडळी काही कारणामुळे किंवा छोट्या मोठ्या कारणामुळे तुमच्यावर नाराज होतील. पहिलं सांगितल्याप्रमाणे तुम्ही क्रोधामध्ये किंवा अचानकच लगेचच रिॲक्ट कराल एखाद्या गोष्टीवर आणि त्यामुळे तुम्ही नकळतच तुमच्या नातेवाईकांपैकी एखाद्याचे मन दुखवण्याची इथे दाट शक्यता दिसत आहे.
तरीही थोडंसं सांभाळून प्रत्येक गोष्ट हाताळण्याचा प्रयत्न करा. बऱ्याच दिवसांपासून तुम्ही घर खरेदी करण्याच्या विचारात जर होता तर नक्कीच तुम्ही घर खरेदी करण्याची शक्यता आहे. तुमचं स्वप्नातलं घर तुम्ही खरेदी कराल किंवा तुम्ही एखादी नवीन प्रॉपर्टी खरेदी करण्याच्या विचारात होतात किंवा त्याच्यासाठी तुम्ही फार दिवसांपासून प्रयत्न करत होता तर नक्कीच आता तुम्ही एखादी प्रॉपर्टीही खरेदी करू शकता. सोबतच एखादी नवीन ठिकाणी तुम्ही गुंतवणूक पण करण्याची शक्यता दिसत आहे आणि त्यामुळे तुमचं जे काही आर्थिक स्थैर्य आहे त्याच्यामध्ये वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल आणि एक प्रकारे भविष्य तुम्ही तुमचे भविष्य आर्थिक बाबतीमध्ये तुम्ही एक प्रकारे एक सेक्युअर करून ठेवण्यासाठी तुम्ही यशस्वी व्हाल. व्यावसायिक वर्गाला हा सप्ताह प्रत्येक गोष्टीमध्ये लाभच मिळवणारा असा जाणार आहे. तुमच्या व्यवसायामध्ये जे काही अपेक्षित तुम्ही लाभ विचार करून ठेवलेले होते त्याप्रमाणे तुम्हाला लाभ मिळतील. सोबतच तुमचे असलेल्या प्रतिष्ठेमध्येही वाढ झाल्याचे तुम्हाला दिसून येईल. नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीच्या ठिकाणी त्यांच्यावर जे काही काम सोपवलेले असेल त्यासाठी त्यांचे सहकारी मंडळी त्यांना मदत करतील आणि या सगळ्यांमुळे त्यांनी काम करण्यामध्ये सफल तर राहालच, परंतु या सगळ्यांमुळे तुमच्या कामाच्या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमचे कौतुक होईल, तरी याचा तुम्ही लाभ घ्या. तरुण वर्गाला सध्याचा हा सप्ताह थोडासा आत्मविश्वासामध्ये वाढ करण्याचा असा जाणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरसाठी किंवा तुम्ही जे काही ध्येय ठरविले आहे ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला कडी मेहनत तर करावीच लागणार आहे, परंतु कुठेतरी आत्मविश्वासाची कमतरता तुमच्यामध्ये जाणवते. तरी तुमच्या आत्मविश्वासामध्ये काही प्रमाणात का होईना तुम्हाला भरपूर वाढ करावी लागणार आहे, तरच तुम्ही जे काही ध्येय ठरविलेले होते ते तुम्ही अचीव कराल. तर याच्यासाठी तुम्हाला जे काही प्रयत्न करावे लागतील तर ते प्रयत्न तुम्ही करा, आत्मविश्वास वाढवा, नक्कीच यश तुम्हालाच मिळणार आहे. महिला वर्गाला हा सप्ताह खूपच उत्साहाने भरलेला, आनंदाने भरलेला असा जाणार आहे. घरामध्ये एखादे शुभकार्य घडेल तर त्यामुळे हे तुम्ही खूप आनंदित असाल आणि त्या शुभकार्याचे नेतृत्व म्हणा किंवा ते शुभकार्य तुमच्या देखरेखीखाली घडल्यामुळे तुम्हालाही एक नेतृत्व करायला मिळेल. तुमचं नेतृत्व क्षमता तुम्हाला एक तुम्ही तपासण्यासाठी तुम्हाला ही जे काही शुभकार्य आहे ते तुम्हाला मदत करेल आणि तुमच्यातला तो गुणही तुम्ही आत्मसात करू शकाल. आणि तरी या गोष्टीचा पुरेपूर लाभ घ्या, नक्कीच तुम्हाला या सगळ्यातून एक चांगलाच परिणाम मिळण्याची शक्यता दिसत आहे. सोबतच आपल्या तब्येतीची काळजी घेणंही खूप महत्त्वाचं आहे. तब्येत ही जपा आणि जे काही काम तुम्हाला मिळालेलं आहे ते कामही तुम्ही करा. जर तुमचा एखादा लघु उद्योग असेल तर त्याच्यामध्येही तुम्ही जे काही अपेक्षित तुम्ही आर्थिक लाभ ठरविलेले होते त्याप्रमाणे तुम्हाला लाभ मिळण्याची सुरुवात आत्ता होणार आहे. तरी तुम्ही याचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. सुरुवात आहे, कमी का होईना पण एक ॲटलिस्ट एक सुरुवात झाली. हळूहळू हळू जसे जसे तुम्ही पुढे जाल तसे तसे तुम्हाला तुमच्या अपेक्षेप्रमाणे लाभ जरूर मिळतील. प्रयत्न करणे थांबवू नका. विद्यार्थी वर्गाला हा सप्ताह थोडंसं अप्रसन्नतेचा असा जाणार आहे. म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे तुम्हाला एक तुमचा निकाल लागण्याची शक्यता थोडी कमी दिसत आहे. तुम्ही कुठेतरी परिश्रमाला, कष्टाला कमी पडला असाल, मेहनतीला कमी पडला असाल, त्यामुळे तुम्हाला अपेक्षेप्रमाणे तुमचा निकाल लागणार नाही. तरीही निराश होऊ नका, हताश होऊ नका. कुठे आपल्याकडून चुका झालेल्या आहेत त्या शोधा आणि त्यावर जास्त काम करण्याचा प्रयत्न करा आणि पुढे नक्कीच तुम्हाला अपेक्षेप्रमाणे यश मिळेल. ज्येष्ठ व्यक्तिवर्गाला त्यांची तब्येतीची काळजी घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही लिखाण करत असाल तर नक्कीच तुमच्या लिखाणाला प्रसिद्धी मिळण्याची ह्या सप्ताहामध्ये संभावना दिसून येत आहे. जर तुम्ही प्रयत्न करत आहात तर नक्कीच प्रयत्न चालू ठेवा. एकंदरीतच पाहता हा सप्ताह तुमच्यासाठी प्रत्येक रीतीने अनुकूलच असा जाणार आहे. तरी प्रत्येक क्षणाचा, प्रत्येक गोष्टीचा पुरेपूर लाभ घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
तुम्हाला माझे हे व्हिडिओ आवडले असतील तर इतरांनाही याचा लाभ मिळावा यासाठी आपल्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना हे व्हिडिओ नक्की शेअर करा आणि लाईक करा. महत्त्वाचे म्हणजे सबस्क्राईब करा. धन्यवाद.